नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी, जी कार्यक्रमात बनवली जाते. फक्त कार्यक्रमामध्ये पाणी घालून शिजवली जाते मिरची, आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून 8 ते 10 दिवस आरामात छान राहते, टिकते, चवसुद्धा खूप छान येते मिरचीला. तर मिरची स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायची. तर मिरची कट करून झाली आहे, आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅसची फ्लेम मिडियम करायची, तेल थोडंसं जास्त घालायचं. आत्ता जवळजवळ मी 4 ते 5 छोटे चमचे तेल घातले कढईमध्ये. 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं, पोहे खायचे चमचा घेतलाय. कढीपत्त्याची 10-12 पानं घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि किसलेलं आलं लसूण घालायचं. आलं लसूण किसून घेतले, सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि कापलेली मिरची घालायची. साहित्य छान भाजले, आता मिरची घालूया. मिरची घालायची, थोडं हलवून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि बाकीचे मसाले घालायचे. मिरची खूप छान फ्राय होते, चवीलासुद्धा खूप छान लागते. आता थोडासा हिंग घालूया चिमूटभर. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धने पावडर घालायची आणि लाल तिखट 1 चमचा घालायचं. सगळं घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर मीठ घालायचं. खूप छान भाजी तयार होते तोंडी लावण्यासाठी, चवीलासुद्धा अप्रतिम लागते. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, तर अर्धा चमचा मीठ घातले मी. आता व्यवस्थित अजून एकदा हिला हलवून घेऊया. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, जाडसर कूट घालायचं आहे. तेल थोडंसं कमी वाटते, थोडंसं तेल घातले मी, जवळजवळ 2 ते 3 चमचे तेल घातले परत त्याच्यामध्ये. आता आपण झाकून ठेवणार आहोत हिला, 1-2 मिनटं वाफ द्यायची. 2 मिनटाच्या वाफेमध्ये मिरची छान शिजली जाते. हे बघा, पूर्ण अशी चपटी होते मिरची, हे बघा. आता घालायचं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. 2-2 मिनटं वाफ दिल्यानंतर परत काढायचं झाकण आणि मिरची हलवून घ्यायची, जेणेकरून खालून लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अशा प्रकारे मिरची खूप छान झाली आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया आणि झाकण ठेवून गॅस बंद करूया. खूप छान लागते, चवीला अप्रतिम अशी ही मिरची. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि बघा, कूट घातल्यानंतर सुद्धा 2 मिनटं मी झाकून ठेवले होते आणि मिरची आपली तयार झालेली आहे. जरासुद्धा लागलेली नाही आहे आणि फक्त वाफेवरच मी हिला व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे.
आणि अशी ही आपली सुपर टेस्टी मिरची फ्राय तयार झालेली आहे. भेटूयात परत एखाद्या अशाच रेसिपीसोबत.